नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील एव्हरग्रीन अभिनेत्री म्हणून मृणाल कुलकर्णी यांना ओळखले जाते. आजवर त्यांनी मराठी चित्रपट, नाटक व मालिका अशा तीनही माध्यमांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. त्यांचा लेक देखील त्यांच्याप्रमाणेच कलाविश्वात सक्रिय आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan T V या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या मुलाचे नाव विराजस कुलकर्णी असे आहे. झी मराठी वाहिनीवरील माझा होशील ना या मालिकेत त्याने प्रमुख भूमिका साकारली होती. आता विराजस एका नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. त्याने याआधी अनेक प्रायोगिक नाटकांचा दिग्दर्शक म्हणून काम पाहिलं आहे. तसेच अलीकडेच प्रदर्शित झालेल्या गालिब या नाटकात त्याने मुख्य भूमिका साकारली होती. आता विराजस लेखक व दिग्दर्शक म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री मृणाल कुलकर्णी आणि त्यांच्या लेकाची ही गोडजोडी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.